लोकप्रिय नेते आणि आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी, आपले उमेदवार भारतीताई पवार, नाशिकचे आपले उमेदवार हेमंतप्पा गोडसे, भागवत कराडजी, माननीय छगन भुजबळजी, राधाकृष्ण विखे पाटीलजी, गिरीश भाऊ महाजनजी, दादा भुसेजी, नरहरी झिरमाताई हिरे, राहुल अहेर, राहुल डिकले, दिलीप काकांदे, सरोजताई अहिरे, अमृताताई पवार, विजयजी चौधरी, विजयजी साने, बाळासाहेब सानप, लक्ष्मण सावजी, सुनील बछाव, प्रकाश लोंढे, शंकर वाघ, धनराज महले, प्रशांत जाधव, मोहनराव अमृते, मंचावरील सर्व मान्यवर आणि एवढ्या विराट संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, खऱ्या अर्थानं गंगापुत्र माननीय गंगेच्या काठावर फॉर्म भरल्यानंतर यावर तुम्हाला भेटण्याकरता आली आहे. बंधू भगिनींनो, गंगापुत्र मोदीजींना मी एवढीच विनंती करणार आहे की आमच्या या नाशिकमध्ये, नगरमध्ये आणि मराठवाड्यामध्ये आमची जी तहान आम्हाला भागवायची आहे त्याकरता पश्चिमी वाहिन्यांचं जे पाणी आणायचं आहे, जे नार पारचं पाणी आणायचं, त्याची व्यवस्था आम्ही केली आहे. फक्त मोदीजींचा आशीर्वाद आम्हाला हवाय. आणि आपल्याला माहिती आहे, मोदी है तो मोदी, मोदी है तो. मी विश्वासानं सांगतो, तुमचं सरकार हे या ठिकाणी आणल्याशिवाय न. दुसरी गोष्ट मला सांगायची आहे, आय उपभोक्ता आणि शेतकरी यांच्यामध्ये कधी कधी कांद्याचा वांधा तयार होतो आणि आमच्या शेतकऱ्यांची अडचण होते. राज्याचं सरकार मागे उभं राहतं, पण मला विश्वास आहे, आम्ही मोदीजींना विनंती केली आहे, येत्या काळामध्ये एक नवीन मेकॅनिझम कांद्याकरता आम्ही अशी तयार करणार आहोत की ज्या माध्यमातून या ठिकाणचा शेतकरी हा कुठल्याही परिस्थितीत अडचणीत येणार नाही आणि त्याला मदत करण्याची आवश्यकता ही राज्य सरकारला देखील पडणार नाही. बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढीच विनंती करतोय, तुम्ही निवडणूक पाहतात, आता या निवडणुकीमध्ये मोदीजींच्या विकासाला उत्तर देता येत नाही, मोदीजीं मतं मागता येत नाही, कोणी आता मतदान करायला तयार नाही असं लक्षात आल्यानंतर आता भारतातले मते तर पाकिस्तानमधनं मतं मागण्याचा प्रयत्न चाललाय. त्या ठिकाणी राहुल गांधींकरता पाकिस्तानचे मंत्री ट्विट करतात, केजरीवाल करता पाकिस्तानचे.